नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली तीन क्विंटल. किमान दर आहे दहा हजार आठशे पाच रुपये, कमाल दर आहे दहा हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे पाच रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे पंचवीस क्विंटल. किमान दर आहे साडेदहा हजार रुपये, कमाल दर आहे बारा बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली वीस क्विंटल. किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली चारशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर आहे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे सोळा हजार दोनशे पन्नास.